पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव ठिकाण नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील सोयगाव तिथं जमिनीच्या वादातून दोन भावंडातल्या तक्रारी वाढल्या आणि त्यातून एका भावानं दुसऱ्या भावाच्या कुटुंबातल्या सर्वांचा खून केला त्या सामूहिक हत्याकांडानं ना नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण राज्य हादरलं होतं त्याला पाटील हत्याकांड म्हणून नाशिकच्या मालेगावात ओळखलं जातं आणि ज्या बंगल्यात हे हत्याकांड झालं त्याला सात खुनी बंगला म्हणून ओळखलं जातं आजही त्या सात खुनी बंगल्याची मालेगावमध्ये इतकी दहशत आहे की कि लोक तिथं राहायचं सोडा पण बंगल्याचं नाव घ्यायचं म्हटलं तरी टरकतात नेमकं काय घडलं होतं त्या सात खुनी बंगल्यात रक्ताच्या भावानं आपल्या सख्ख्या भावाचं अख्खं कुटुंबच का आणि कसं संपवलं त्याचीच ही सगळी रक्तरंजित कहाणी मालेगाव तालुक्यात सोयगाव इथं राहणारे सुपडू पाटील हे कृषी अधिकारी होते आपल्या शेत जमिनीवर एक नर्सरी चालवत होते हो त्यांच्या घरी त्यांची पत्नी पुष्पाताई पाटील आई केसरबाई दोन मुली पूनम आणि रुपाली आणि एक मुलगा राकेश असं त्यांचं कुटुंब होतं तर सुपडू पाटील यांचा बंधू प्रकाश पाटील हा त्याच्या कुटुंबियांसह नाशिक इथं राहत होता तो नाशिक इथल्या महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्थेत वॉटर एनलायझर म्हणून कार्यरत होता प्रकाश पाटील यांना संदीप पाटील नावाचा एक मुलगा आहे त्यावेळी संदीप पाटील हा इंजिनिअरिंगसाठी पुण्यातल्या एम आय टीमध्ये शिक्षण घेत होता तिथंच हॉस्टेलमध्ये तो राहत असायचा ही घटना घडली तेव्हा संदीप केवळ वर सतरा वर्षांचा होता आणि इंजिनिअरिंगचं त्याचं पहिलंच वर्ष चालू होतं स्थानिकांच्या मते शहाण्णवच्या काळात पाटलांकडे खूप जमीन होती त्याच जमिनीच्या वाटणीवरून पाटील बंधूंमध्ये वाद चालू होते प्रकाश पाटील हा त्याचे थोरले बंधू सुपडू पाटील यांच्याकडे सातत्यानं आपल्या मालकीच्या जमिनीची वाटणी मागायचा पण सुपडू पाटील नेहमी त्यावर नंतर विचार करू असं सांगून वाटणीसाठी टाळाटाळ ताल करायचे व्यंकट पगारे हे पाटील बंधूंचे शेजारी आणि त्यांचे नोकर होते त्यांनी पोलीस तपासात नोंदविलेल्या जबाबानुसार दोन्ही भावांमध्ये जमिनीच्या वादातून भांडणं व्हायची आणि त्यावेळी ते एकमेकांना जिवे मारण्याची धमकेसुद्धा द्यायचे त्यात वादाचं रूपांतर पुढं मोठ्या हत्याकांडात झालं एकदा उन्हाळ्यात व्यंकट पगारे झाडांना पाणी देत होते तेव्हा प्रकाश पाटील आणि सुपडू पाटील यांच्यातील भांडणं पगारेंनी ऐकलं त्यावेळी प्रकाशनं सुपडू पाटील यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती दुर्दैवानं ती धमकी प्रकाशनं सुद्धा करून दाखवली असंही पगारेंनी सांगितलं त्यांच्या म्हणण्यानुसार घटनेच्या दोन आधी म्हणजेच तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी सायंकाळी संदीप पाटील याला सुपडू पाटील यांच्या घरी आलेला त्यांनी पाहिलं होतं त्यावेळी संदीपकडे एक सुटकेस आणि शबनम बॅग होती त्यानंतर ता दुसऱ्या दिवशी दुपारी आणि रात्रीही त्यांनी संदीपसोबत सुपडू पाटील यांच्या पत्नी पुष्पाताई पाटील आई केसरबाई पूनम रुपाली राकेश यांना एकत्र पाहिलं त्या दिवशी सगळ्यांनी एकत्र जेवण केलं आणि ते झोपे गेल्याचं यांनी सांगितलं पोलिसांनी लिहिलेल्या जबाबानुसार व्यंकट पगारे हा सुपडू पाटलांचा नोकर होता तो बंगल्याच्या पन्नास फुटावरील एका शेडमध्ये राहत होता तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी संदीप पाटील सुपडू पाटील यांच्या घरी आला आणि पंचवीस ऑक्टोबरपर्यंत म्हणजे घटनेच्या दिवसापर्यंत तो तिथंच राहिला पगारेनी पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार त्यांनी पंचवीस ऑक्टोबरच्या रात्री अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास रुपालीचा आई ग असा ओरडण्याचा आवाज ऐकला तर केसरबाई तिला शांत हो म्हणत असल्याचंही त्यांनी ऐकलं त्यानंतर त्यांनी बंदुकीच्या गोळीचा आवाजही ऐकला परंतु सुपडू पाटील यांच्याकडं रानडुक्कर मारण्यासाठीची एक बंदूक आहे आणि म्हणून त्यांनी रानडुकरावर गोळी झाडली असेल असा विचार करून पगारे त्या रात्री झोपी गेले दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सुपडू पाटील यांच्या हाऊसमध्ये राहणारा सुरेश पाटलांच्या गोठ्यात आला जनावरांचं दूध काढण्यासाठी त्याला बादली हवी होती ती आणण्यासाठी तो पुढं गोठ्यातून सुपडू पाटील यांच्या बंगल्यावर गेला त्यात बंगल्याच्या दाराला कुलूप रावलेलं दिसलं त्यावर एक चिठ्ठीही अडकवलेली त्याला दिसली त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं की आम्ही सर्व स्टेशनच्या बाहेर म्हणजे परगावी जात आहोत आम्ही रविवारी किंवा सोमवारी परतत आहोत त्यामुळे पुढची सर्व कामं थांबवावी सुरेशनं ती चिठ्ठी व्यंकटेश पगारे यांना दाखवली तोपर्यंत पाटलांकडे सालदार म्हणून काम करणारा सुभाष तिथं आला मग काहीतरी विचित्र घडल्याचं सगळ्यांच्या लक्षात आलं त्यावेळी पगारे यांनी सुरेश आणि सुभाषला रात्रीचा किस्सा सांगितला त्यानंतर रात्री काहीतरी भलताच प्रकार घडल्याचं दोघांच्या लक्षात आलं पगारे यांनी सुभाषला ती चिठ्ठी घेऊन सुपडू पाटील यांची बहीण विजू हत्याकडे जायला सांगितलं माहिती मिळताच विजूात्या पती झुंबर पाटील यांच्यासह सुपडू पाटलांच्या घरी आल्या झुंबर पाटील यांनी पुढं अशोक अण्णांना फोन करायला सांगितलं आता अशोक अण्णा हे सदरगावचे ग्रामस्थ होते की पाटलांचे नातेवाईक याची माहिती मिळू शकली नाही दरम्यान अशोक अण्णा आणि सुपडू पाटील यांचे सर्व चालक तिथं आले ते सर्व आल्यानंतर व्यंकट पगारे यांनी त्यांना आपण रात्री काय पाहिलं याची माहिती दिली त्यानंतर त्या सर्वांनी मिळून बंगल्यात घुसण्याचा प्रयत्न केला त्यावेळी बंगल्याचे दरवाजे आणि खिडक्या बंद होत्या स्वयंपाक घराचा दरवाजा बंद असल्याचेही पगारेंना आढळून आलं मग त्यांनी स्वयंपाक घराचा दरवाजा ताकद लावून उघडला तिथं त्यांना सुपडू पाटील यांच्या व्हॅनच्या चाव्या डायनिंग टेबलवर पडलेल्या आढळल्या मग ग्रिलमधून काठी घालून त्यांनी त्या चाव्या घेतल्या आणि त्यानंतर पुष्पाताईंच्या खोलीकडे पगारे झुंबर पाटील सुरेश आणि अशोकांना गेले त्यानंतर अशोकांना आणि इतरांनी सुपडू पाटील यांच्या अख्खा बंगलाभर फेरपट मारला त्याने बेडरूमच्या खिडकीचा मागील दरवाजा ढकलून घरात प्रवेश केला तेव्हा त्यांना सुपडू पाटील आणि पुष्पाताई रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले ते चित्र पाहून व्यंकट पगारे जागेवर रडू लागले पुढं मग अशोकांना लगबगीनं पोलिसांना माहिती देण्यासाठी स्कूटरवरून निघाले छावणी पोलीस ठाण्यात घटनेची माहिती देण्यात आली काही वेळातच पोलीस घटनास्थळी आले त्यांनी बंगल्यात एकूण सहा मृतदेह हो पडलेले आढळले त्यानंतर पुढं सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी तत्कालीन पी आय मोरे हे सुपडू पाटील यांच्या बंगल्याची झडती घ्यायला आले तेव्हा त्यांना सुपडू पाटील यांची काळ्या रंगाची पॅन्ट सापडली त्यामध्ये सुपडू पाटील यांची मुलगी पूनम हिच्या नावाची चिठ्ठी होती खरं तर ती चिठ्ठी संदीप पाटीलने लिहिलेली होती त्यावर त्याचा पुण्यातील हॉस्टेलचा पत्ता लिहिलेला होता तो असा खोली क्रमांक एकशे वीस महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्निकल बॉईज हॉस्टेल पौड रोड कोथरूड महागणेश कॉलनी पुणे एकोणतीस त्यानंतर पी आय मोरे यांनी पी एस आय उगले यांना पुण्याला जाण्यासाठी नियुक्त केलं आणि संदीप पाटील यांचं हस्ताक्षर मिळवण्यास सांगितलं पी एस आय उगले यांनी सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी संदीप पाटील याच्या हॉस्टेलच्या खोलीत असलेल्या लाकडी कपाटातून का काही वह्या जप्त केल्या चिठ्ठी आणि वहीतील हस्ताक्षर सेम असल्याचं लक्षात आल्यावर अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे रोजी प्रकाश पाटील आणि संदीप पाटील यांना अटक करण्यात आली सुरुवातीला दोघांनीही आपण काहीच केलं नसल्याचं सांगितलं पण पोलिसांनी खाक्या दाखवल्यावर संदीप पाटीलनं त्याचा कबुली जबाब दिला आपल्या जबाबात संदीप पाटील म्हणाला की एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तो नाशिकला गेला होता दरम्यान एकोणीस तारखेला त्याचे काका सुपडू पाटील यांनी त्याला फोन केला होता पुण्याहून येत असाल तर सोयगावला येण्यास सांगितलं त्यानं आपल्या वडिलांना म्हणजे प्रकाश पाटील याला त्यानं सांगितलं की तो तेवीस तारखेला सोयगावला जाणार आहे त्यावर चोवीस तारखेला मालेगाव न्यायालयात सुनावणी असल्याचा प्रकाश पाटील यांनी त्याला सांगितलं प्लॉटसाठी खरेदीदार शोधण्यासाठी ते सोयगावला येणार आहे मग तेवीस तारखेला संदीप सव्वा सात वाजेच्या दरम्यान सोयगाव इथल्या काकांच्या घरी पोहोचला चोवीस तारखेला वडील येणार असल्याचं संदीपनं काकांना सांगितलं रात्रीचं जेवण झाल्यानंतर टी व्ही पाहत गप्पा करत तो झोपी गेला दुसऱ्या दिवशी चोवीस तारखेला सुपडू पाटील यांचा मुलगा राकेश हा सटाणा इथं हॉकीचा सामना खेळण्यासाठी गेला होता दुपारी सुपडू पाटील केससाठी हजर राहण्यास न्यायालयात निघून गेले तेव्हा पूनम आणि संदीप हे बेडरूममध्ये अभ्यास करत बसले होते काही वेळानंतर पूनम तिथून निघून गेली आणि त्यानंतर राकेश आणि पूनम दोघेही माघारी आले तर सुपडू पाटील अडीच वाजता घरी परत आले सायंकाळी साडेपाच वाजता पूनम आणि सुपडू पाटील दाभाडीकडे असलेल्या शेताकडे निघून गेले तेनंतर सात वाजेपर्यंत परतले त्या दिवशी राकेचा वाढदिवस असल्यानं सुपडू पाटील यांनी पेढे आणले होते त्यानंतर त्यांनी रात्रीचं जेवण केलं पुढे साडे दहा वाजता पूनम आणि सुपडू पाटील एकाच रूममध्ये झोपी गेले त्यानंतर संदीप राकेशच्या शेजारी गादी टाकून अभ्यास करू लागला काही वेळानंतर तो विचार करू लागला की आपले वडील म्हणजे प्रकाश पाटील येणार होते पण का नाही आले त्याच विचारात तो पुस्तक उशारा ठेवून झोपी गेला रात्री अडीच वाजता संदीपला दार ठोकण्याचा आवाज आला आवाज कुठून येत आहे हे, हे पाहण्यासाठी संदीप गेला तेव्हा त्याला स्वयंपाक घराच्या खिडकीजवळ संदीप असा आवाज ऐकू येऊ लागला त्यानंतर त्यानं दार उघडलं तेव्हा प्रकाश पाटीलनं संदीपला विचारलं सर्वजण झोपी गेले का संदीपने हो म्हटल्यानंतर आपण स्वतः त्यांना उठवणार असल्याचं प्रकाश म्हणाला त्यानंतर संदीपचा स्वेटर अंगात चढवत प्रकाश पाटील टी व्ही रूम आणि बेडरूममध्ये गेला आणि परत आला त्यानंतर त्यांनी स्वेटर काढून बेसिनच्या वरती असलेल्या खुंटीवर टांगला आणि टी शर्ट अंगात घातला पुढं प्रकाश पाटील बेडरूम आणि टी व्ही रूममध्ये गेला संदीप पाणी पित असतानाच त्याला टी व्ही रूममध्ये गोळी झाडल्याचा आवाज आला आणि त्यानंतर लगेचच आई ग असा राकेशचा ओरडण्याचा आवाज आला त्यानंतर अजून एक गोळी झाडल्याचा आवाज आला त्यानंतर आई ग असा पुन्हा एकदा आवाज आला तो आवाज रुपालीचा होता त्यावेळी संदीपने चेहऱ्यावर मफलर टाकलेल्या त्याच्या वडिलांना पाहिलं प्रकाश पाटीलच्या हातात बंदूक होती त्यानंतर प्रकाश पाटील बाथरूमकडे पळू लागला त्या दरम्यान पूनम बेडरूममध्ये पळत आली ती घाबरलेली होती पडद्याजवळ उभ्या असलेल्या संदीपला ती ओळखू शकली नाही ती त्याला मारू लागली संदीपनं तिला शांत केल्यानंतर आपण बबलू असल्याचं त्यानं सांगितलं संदीपला घरी बबलू म्हणत असायचे त्यानंतर संदीपनं पळण्याचा प्रयत्न केला परंतु स्वयंपाक घराचं दार बंद होतं नंतर त्याला आजी पूनम आणि काकूच्याही ओरडण्याचा आवाज आला फोन करा गाडी आणा असे आवाज ते दे देत होते मग संदीपनं पाहिलं की त्याचे काका सुपडू पाटील बेडरूममध्ये जात आहेत नंतर कपाट उघडण्याचा आवाज आला त्यावेळी प्रकाश पाटील हा बाथरूम शेजारी उभा होता मग त्यांनी आणखी एक गोळी झाडली आणि त्यावेळी काकू आणि पूनम टीव्ही असलेल्या खोलीतून बाहेर आल्या तेव्हा त्यांनी प्रकाशला धक्का दिला त्यावेळी प्रकाशनं पूनमवर गोळी झाडली ते भयानक दृश्य पाहून संदीप घाबरला होता तो रडू लागला त्यादरम्यान संदीपची आजी ही बेडरूममध्ये गेली मोठ्यानं रडू लागली तितक्यात प्रकाश बेडरूममध्ये शिरला आणि त्यानं स्वतःच्या आईवर दोन गोळ्या झाडून तिलाही ठार केलं त्यानंतर आपल्या वहिनीवर प्रकाशनं गोळ्या झाडल्या संदीप एकटा स्वयंपाकघरात होता त्यावेळी त्याचे वडील प्रकाश पाटील तिथं आला आणि संदीपला सांगितलं तयार राहा आपल्याला जायचं आहे त्यावेळी प्रकाशनं आपला चष्मा काढला त्याच्या डोळ्यात पाणी होतं सर्वांना ठार केल्यानंतर प्रकाश पाटील आणि संदीप पाटील वापरलेल्या वस्तू नीट ठेवत आणि कपडे नीट करून बाहेर निघून गेले त्यावेळी त्यांनी समोरील दारावर एक चिठ्ठी लिहून ठेवली मळ्यातून पायी चालत चालत संदीप आणि प्रकाश एकता चौकापर्यंत पोहोचले तिथून त्यांनी ऑटो रिक्षा घेऊन मालेगाव बसस्टँड गाठलं आणि तिथून दोघे टॅक्सी करून नाशिकच्या निपाणी बसस्टँडला उतरले पुढं तिथून संदीप आपल्या हॉस्टेलवर गेला होता संदीप पंचवीस तारखेला हॉस्टेलला पोहोचला तिथं त्यानं त्याच्या बॅगेत हत्तेसाठी वापरलेल्या वस्तू पाहिल्या त्यात रक्ताने माखलेला टी शर्ट रुमाल हातमोजे आणि एक पांढरी चप्पल आणि एका पांढऱ्या पिशवीत सहा रिकामी काडतुसे होती त्या सर्व वस्तू आपल्या जवळ ठेवणं धोकादायक आहे हे संदीपला जाणवलं आणि त्यानं त्या सगळ्या वस्तू पुण्यातील कर्वे रोडवरील म्हात्रे पुलाखाली फेकण्याचा विचार केला वस्तू फेकाव्यात की काय करावं असा विचार चालू असतानाच वसतिगृहाच्या हॉस्टेलमध्ये फोन आल्याचा निरोप संदीपला मिळाला सुरेशच्या लहान भावानं फोन करून मालेगावला येण्यास सांगितलं होतं फोन आल्यानंतर तो त्याच्या खोलीत परतला पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी मालेगावला जाण्यासाठी त्यानं सगळ्या वस्तू बांधल्या त्या वस्तू फेकून आल्यानंतर संदीप रात्री आपल्या एकशे दोन क्रमांकाच्या खोलीत झोपला होता रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान कोथरूड पोलीस ठाण्याचे पोलीस आले आणि त्यांनी संदीपला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणलं पोलिसांनी आपल्या संशयाची सुई त्याच्याकडे वळवून संदीपकडून सगळी माहिती उकळून घेतली दरम्यान प्रकाश पाटील आणि त्याचा मुलगा संदीप पाटील यांनी या हत्या केल्याचं पोलिसांच्या था निदर्शनास आलं परंतु संदीप यानं आपल्या जबाबात सर्व हत्या त्याचे वडील प्रकाश पाटील यांनी केल्याचं सांगितलं संदीप पाटीलच्या जबाबामुळे आणि मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे प्रकाश पाटील यांना अटक करण्यात आली न्यायालयानं प्रकाश पाटीलला फाशीची शिक्षा सुनावली परंतु नंतर त्या शिक्षेत बदल झाला आणि प्रकाशला जन्मठेप झाली परंतु तुरुंगातील चांगल्या वागणुकीमुळं जन्मठेपेतली उर्वरित शिक्षाही कमी झाल्याचं बोललं जातं पण त्याची शिक्षा खरंच कमी झाली का नाही याला दुजोरा देणारी माहिती उपलब्ध नाही पण त्या घटनेनंतर मालेगाव आणि परिसरातले नागरिक इतके भयभीत झाले होते की आज जागा येत त्या परिसरात जाणं आणि तिथं प्लॉट घेण्याची कोणाची हिंमत होत नाही पण आता वाढत्या शहरीकरणामुळे आणि प्रमाणात रहिवाशी वस्ती वाढली असली तरी काहीजण तर ही, ही मूळ घटना सोडून अनेक भूताखेतांच्या अफवा तिथंही पसरवत असतात पण काहीही असलं तरी आजही लोकांची त्या सात खुनी बंगल्याजवळ फिरकायची हिंमत नसे हे खरं मंडळीत जमीन जुमला संपत्ती शुल्लक आणि तात्कालिक असते पण माणसं आयुष्यभर आपल्यासोबत असतात ज्याला माणसांची किंमत कळली एका जीवाची किंमत कळली त्यालाच आयुष्य कळलं एवढंच यानिमित्त सांगते आणि थांबते पण तुम्हाला ही सात खुनी बंगल्याची चित्तथरारक गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सोबतच आमच्या कस्मादे अपडेट या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद